नमस्कार. निर्मल विसावा ह्याचा उल्लेख मी कायम करत असते. निर्मल विसावा ही एक अशी संस्था आहे जी हिलिंग आणि मेडिटेशनला वाहिलेली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हिलिंग आणि मेडिटेशनचा प्रसार करण्याकरता अनेक उपक्रम मी आणि माझी टीम राबवत असतो. तेवीस जानेवारी दोन हजार चौदाला सुरू झालेली ही संस्था आता तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला दहा वर्ष त्याला पूर्ण होत आहेत. तर या दशकपूर्तीनिमित्त माझ्या मनामध्ये आलं की माझे गुरु जे gondavlekarmaharaj, ज्यांच्या प्रेरणाने ही संस्था सुरू झाली आणि त्यांच्याच आशीर्वादाने ही संस्था इथपर्यंत आलेली आहे, तर त्यांच्याविषयी माझ्या वाटणाऱ्या भावना, मला वाटणारी कृतज्ञता आणि त्याहीपेक्षा ही संस्था चालवत असताना वेळोवेळी त्यांच्याकडनं येणारं मार्गदर्शन तुमच्यासमोर मांडावं म्हणून हा व्हिडिओ मी करते आहे. मी मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरी करत होते. माझं ऑफिस होतं लिबर्टी गार्डनला, मालाड वेस्टला. तिथे माझ्या एका मैत्रिणीने साधारण एक पंच्याण्णवमध्ये वगैरे असेल, मला गोंदवलेकर महाराजांचा जो मठ आहे मालाड वेस्टला उतरल्याबरोबर स्टेशनच्या जवळ, तिकडे नेलं. तिथे गेले मी आणि मला असं वाटलं की हे मी पहिल्यांदा नाही येते, बरेच वर्ष इथे येते, रादर माझा आणि गोंदवलेकर महाराजांचं बरंच जुनं नातं असावं असं मला पहिल्या भेटीतच वाटलं आणि ती भावना मला अजूनही जाणवते इतके वर्ष झाली तरी. आणि मग तसं करत करत असताना मी नियमाने तिथे जायचे. मग नेहमीप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात जसा संकटांचा काळ येतो, काही जबाबदाऱ्या असतात, त्या सगळ्या मी निभावत होते. घरचं, सासरचं, माहेरचं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक असे समस्या येत होत्या, प्रॉब्लेम येत होते. पण मुळामध्ये कोणाशीही फारसं बोलायचं नाही, आपण आपली वाट काढायची हा माझा पहिल्यापासून स्वभाव असल्यामुळे कायम काय करायचं हा गोंधळून जायची मी. आणि आपलाच आपल्याला जेव्हा उत्तर येईल तेव्हा आपण त्याच्यानुसार काम करायचं, ही माझी एक पद्धत होती. तर तेव्हा मी गोंदवलेकर महाराजांच्या मठात जाऊन बसायचे. जेव्हा डोकं अगदी सुन्न व्हायचं म्हणा किंवा रेग्युलरली दर गुरुवारी म्हणा, मी कायम त्यांच्या मठामध्ये जात असायचे. आणि मठामध्ये जाऊन दहा मिनटं एक माळ करत बसलं की मला अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायची. हे असं केलं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे. असं वाटायचं की साक्षात महाराज त्या फ्रेमच्या बाहेर येऊन माझ्यासमोर बसलेत आणि अगं असं आहे का तुझं, तसं आहे का तुझं, बरं हे कर हां, ते कर हां बाळा, असं अगदी प्रेमाने समजावत आहेत, असं मला कायम अनुभव यायचा. तो अनुभव मी माझ्यापर्यंतच ठेवला होता. अशी एक चार पाच वर्ष गेली. मग काहीतरी कारणाने म्हणून मी माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं की अगं मी असं असे अनुभव येतात मला, मला असं वाटतं की महाराज समोर बसून मला सांगतायत. तर म्हणे अगं असेलही, खोटं कशाला, अविश्वास कशाला तुला वाटतं. म्हटलं मला नाही अविश्वास वाटत, पण लोकांना उगाच सांगितलं तर त्याला असं वाटेल की अरे हे काय सांगते ही बाई असं. म्हणून या विचाराने मी आत्तापर्यंत ते कोणाशी शेअर नाही केलेलं. मग असं झालं की ती मैत्रीण मला तिचे काही समस्या विचारायला सांगायची, मी त्याची उत्तरं घ्यायची, तिला सांगायची आणि तिलाही वाटा मिळू लागल्या. अशा एक जवळच्या दोन चार मैत्रिणींबरोबर हे सगळं सुरू झालं आणि असंच सगळं चाललं होतं. माझा स्ट्रगल, माझा संघर्ष, माझ्या जबाबदाऱ्या घेणं, माझं ते सगळं पेलवणं, हे सगळं चाललं होतं आयुष्याचं रहाट गाडगं. आणि त्याच्यामध्ये एकमेव साथ होती मला या महाराजांची, की जे पावलोपावली अनेक रूपामध्ये मला मदत करत. नुसतंच मठामध्ये गेलं की मला त्यांचे अनुभव यायचे असं नाही, तर अनेक अशा व्यक्ती भेटायच्या की ज्या मला योग्य मार्ग सुचवायच्या. काहीही वाईट घडणार असेल किंवा काही घडणार असेल तर त्याकरता लागणारी तयारी माझ्याकडनं नॅचरली केली जायची किंवा त्याचं सोल्युशन आधीच माझ्यासमोर आलेलं असायचं. अशा किती एक ना दोन घटना सांगू तुम्हाला. असं जर मी सांगत बसले तर दिवससुद्धा पुरायचा नाही. तर असं करता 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 जवळजवळ आमचा हा सगळा जवळजवळ एक बारा तेरा वर्ष चालू होता. मग असं झालं की माझ्या मैत्रिणीच्या थ्रू मी एका आध्यात्मिक क्षेत्रातल्या अधिकारी व्यक्तीला भेटायला गेले होते. तेव्हा तिने मला असं सांगितलं की अगं हो, तुझे गुरु तुला सातत्याने मार्गदर्शन करतायत, तुला ह्याचं भान आहे का? मी म्हटलं हो, मला अनुभव आहे. तर म्हणे अगं ते खूप मोठं वैभव आहे, त्याच्यावर श्रद्धा ठेव, विश्वास ठेव आणि त्यांच्याकडून आलेल्या प्रत्येक वाक्यावरती विश्वास ठेवून बिनधास्तपणे वाटचाल कर. असं त्यांनी सांगितल्यानंतर जणू काही मला ग्रीन सिग्नल मिळाला. आणि ह्याच्या पुढे प्रत्येक वेळेला मननामध्ये, चिंतनामध्ये आणि स्मरणामध्ये त्यांच्याशीच अनुसंधान मी ठेवायला लागले. मला जे काय करायचं आहे, जो काय निर्णय घ्यायचा आहे, छोटा असेल मोठा असेल, महाराज तुम्ही सांगा तसं मी करते, अशी पूर्ण शरणागती मी त्यांच्यासमोर पत्करली. आणि मग मला आणखी प्रकर्षाने त्यांची ऊर्जा, त्यांचं अस्तित्व जाणवू लागलं.
दोन हजार एकमध्ये माझे वडील गेले, दोन हजार बारामध्ये माझी आई गेली आणि आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे आई वडील दोघंही गेल्यानंतर असं वाटलं की आपलं माहेर संपलं. पण दुसऱ्या क्षणी जाणवलं की कुठे संपलं, ते वडील रूपाने आपल्या आयुष्यात आहेतच की gondavlekarmaharaj. आणि मग ठरवलं आता ह्याच्या पुढे तरी ते जे सांगतील तेच आपण करायचं. आणि मग ध्यानधारणा वाढवली, नामस्मरण वाढवलं आणि जास्तीत जास्त त्यांना आवडेल ते करायचं आणि वागण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली, जाणीवपूर्वक सुरुवात केली. मग दोन हजार तेरामध्ये हिलिंग हा प्रकार माझ्या आयुष्यात आला. डोळे मिटून सात चक्रांवर काम कसं करायचं, वेगवेगळ्या गोष्टीने, पद्धतीने, चिन्हांचा वापर करून कसं करायचं, हे माझ्या आयुष्यामध्ये त्याची सुरुवात झाली. आणि मग दोन हजार चौदामध्ये असं झालं की मला आतून अशी प्रेरणा आली की आईच्या नावाने संस्था सुरू कर. आईचं नाव होतं निर्मला माधव जोशी. अत्यंत सात्विक बाई, अत्यंत समाधानामध्ये जगणारी. हे समाधान तिला आर्थिकदृष्ट्या किती होतं ह्याच्यावर कधीच अवलंबून नव्हतं. ती मुळातच अत्यंत समाधानी वृत्तीची बाई होती. तर तिचा वाढदिवस होता तेवीस जानेवारीला आणि मला साधारण एक पंधरा सोळा तारखेला असं आलं की आता येत्या तेवीस जानेवारीला ह्या संस्थेची मुहूर्त मेढ. हो, पण काय करायचं त्या संस्थेतनं काहीही माहिती नव्हतं. पण आतून आतून प्रेरणा येते, महाराजांवर ठाम विश्वास आहे. तेवीस जानेवारीला ज्या काय माझ्या जवळच्या मैत्रिणी होत्या त्या चार मैत्रिणी, माझ्या दोन काकू ज्या ह्यात होत्या त्या काकू, माझ्या सासूबाई, अशा सगळ्यांना घेऊन आम्ही निर्मल विसावाची स्थापना मी करते आज, किंवा आजपासून त्याची सुरुवात करते असं डिक्लेअर केलं. मला आठवतंय आजही मी त्यावेळेला बोलले होते की ह्याच्यातून काय करायचं आहे मला माहिती नाही, मला आतून वाटलं म्हणून मी केलं. आणि मग हळूहळू मी हिलिंग जसं स्वतःवर प्रयोग करत होते तसे हळूहळू अनेक लोकांवर, आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींवर, नातेवाईकांवर, ऑफिसमधल्या स्टाफला कधी काही अडचण आली, प्रत्येक गोष्टीवर मी हिलिंगमधनं प्रयोग करायला सुरुवात केली आणि लोकांचा माझ्यावरती विश्वास असल्यामुळे त्यांनासुद्धा त्याचे फायदे होत गेले. सो अशा प्रकारे एक प्रकारे हे कार्यच काहीतरी सुरू झालं आणि मग मी त्याला त्याला असं ठरवलं की आता ह्याच्यातनं हिलिंग सेंटर असं नाव द्यायचं आणि निर्मल विसावा हिलिंग सेंटर म्हणून ह्याचं कार्य आपण सुरू करायचं.
मग करता करता जानेवारी दोन हजार पंधरामध्ये एक वर्ष झालं हिलिंग सेंटरला काम सुरू होतं. माणसं स्वतःहून येत होती, वेगवेगळ्या केसेस येत होत्या, वेगवेगळ्या समस्या घेऊन लोकं येत होती. आणि मीनव्हाईल माझं टॅरो कार्डचं शिक्षण, बाकी सगळं जे जे काय आवश्यक शिक्षण होतं ते मी शिकत गेले. आणि मग जानेवारीला जेव्हा एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर फेब्रुवारीपासनं मला सतत यायला लागलं की तू नोकरी सोड. बी एम सीतली नोकरी, आर्थिक अजिबात अशी काही फार मोठी इन्व्हेस्टमेंट, खूप मोठी तजवीज होती अशातला भाग नाही. घरच्या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये बाकी शून्यच राहिली होती. अशा वेळेला सारखं येतंय नोकरी सोड, तर लॉजिकली असा विचार करता अगदी मूर्खपणा होता, कारण माझी मुलगी ग्रॅज्युएशनला होती, ग्रॅज्युएट झालेली पण नव्हती. अशा वेळेला या मुंबई महानगरपालिकेसारख्या नोकरीवरती असं सरळपणे पाणी सोडणं ही खूप कठीण गोष्ट होती. पण खरं सांगू, मला ती कठीण वाटलीच नाही, कारण मला असं वाटलं की महाराज सांगतायत म्हणजे ह्याच्यात काहीतरी आहे अर्थ. आणि मी त्यांना एकच सांगितलं फक्त की मला कोणाच्या दारात जायचं नाही आहे, तेवढी एक तुम्ही हमी घ्या आणि मग तुम्ही सांगताय तसं मी करते. आणि तीन जुलै दोन हजार पंधराला मी महानगरपालिका सोडली, कायमची सोडली. मुलगी ग्रॅज्युएट झाली तेव्हा माझे मिस्टर होते बहारीनला, त्यामुळे ठीक होतं, चाललं होतं. अगदी फार इन्व्हेस्टमेंट किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलो तरी रोजचं सगळं व्यवस्थित चाललं होतं. तेवढ्यातच मुलीने पोस्ट ग्रॅज्युएशन करायला पुण्याला ॲडमिशन घेतली आणि मग मला अभ्यासाला वेळ मिळू लागला. पण तोपर्यंत इथे सेंटर ऑलरेडी सुरू झालं होतं, त्यामुळे लोकं येत होती. मग आम्ही शुक्रवारी जे काय होतं ते शुक्रवारी संध्याकाळी किंवा दुपारी असं पुण्याहून निघायचो. शनिवार रविवार मी सेंटर चालवायची आणि सोमवारी परत आम्ही पुण्याला जायचो. असं दीड पावणे दोन वर्ष जवळजवळ आम्ही केलं. आणि मग करता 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 एक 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 माणूस असा काही जोडत गेला की मी कल्पना पण केली नसेल की त्याने काय कॉन्ट्रीब्युशन द्यावं निर्मल विसावात. नवनवीन माणसं येत गेली, विश्वास ठेवून येत गेली, वेगवेगळ्या समस्या घेऊन येत गेली, ज्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला की हो, याही भागावर आपण हिलिंगमधनं काम करू शकतो, याही गोष्टीवर आपण हिलिंगमधनं प्रयत्न करू शकतो. हे सगळं घडत गेलं. ती माणसं जणू काय महाराजच माझ्याकडे पाठवत होते, कारण कुठून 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 लोकं आली. दोन हजार जानेवारी दोन हजार सतराला आम्ही निर्मल विसावाचा वर्धापन दिन साजरा केला, तिसरा. आणि मग परत यायला लागलं की तुझ्या वाढदिवसाला जेव्हा तुला पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत नऊ डिसेंबर दोन हजार सतराला, तेव्हा तुझं पुस्तक आलं पाहिजे हिलिंगवरती. हे जे काय तू गेल्या तीन चार वर्षातले अनुभव आहेत, ज्या काय केसेस आहेत, त्या लोकांसमोर मांड, कारण पुस्तक हे असं माध्यम आहे की ज्याच्यातनं ह्या सगळ्याचा प्रसार होईल, लोकांना ते पोचेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत. मग काय, पुस्तक लिहायला घेतलं. कुठे फक्त ह्याच्यामधला निबंध लिहिण्याचा अनुभव होता, अजून काय लिखाण बिखाण फारसं काही माहिती नव्हतं, पण प्रेरणा त्यांची होती, त्यामुळे साथ पण त्यांनीच दिली. त्यावेळेला अशा काही व्यक्ती आजूबाजूला आल्या की त्यांनी मला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप छान गाईड केलं. आणि माझं पुस्तक ह्याचं प्रकाशन हिलिंग एक प्रकाशवाट या नावाने डिसेंबर दोन हजार सतरामध्ये प्रकाशित झालं. ते पुस्तक प्रकाशित होणं, त्याच्यामध्ये असंख्य येणाऱ्या अडचणी, माझं असणारं अज्ञान, पण त्यातूनही ते सगळं निभावून नेलं, कारण योग्य माणसं माझ्यापर्यंत पोचत गेली. अर्थातच ही कृपा माझ्या महाराजांची होती. आणि मग हे पुस्तक जे आहे ना, हे फक्त तुम्ही मराठीत ठेवू नका, इंग्लिशमध्ये गेलं पाहिजे, कारण हल्लीच्या मुलांना इंग्लिश भाषा समजते. म्हणून माझ्या भाचीने ते ट्रान्सलेट केलं आणि आम्ही मे दोन हजार एकोणीसमध्ये त्याची इंग्रजी आवृत्ती आणली. पण हे सगळं होत असताना, त्याचा विस्तार होत असताना, अनेक नवनवीन लोक भेटत असताना जगावरती आलं संकट करोना, आणि ते अर्थातच माझ्यावरही आलं. पण त्याच्यामध्ये सुद्धा माझं जे कार्य जे त्यांना माझ्याकडून करून घ्यायचं आहे ते चालू राहिलं. कारण पूर्वस्मृती हिलिंग पद्धती, त्याच्यामध्ये मी अनेक वेगवेगळ्या हिलिंग पद्धती शिकले होते, पण पूर्वस्मृती हिलिंग पद्धती माझ्याकडे तोपर्यंत आली, स्वामी समर्थांच्या कृपेने आली. अर्थात त्याच्याविषयी सगळं डिटेल मी जो दुसरा भाग प्रसारित करणार आहे या दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने स्वामी समर्थांबद्दलच्या माझ्या अनुभवांचा, त्याच्यामध्ये मी सांगणार आहे, तेव्हा तोही भाग तुम्ही बघितलात तर कळेल. तर त्या पूर्वस्मृती हिलिंग पद्धती माझ्याकडे आली. त्याच्यानंतर सगळ्या जगाला तेव्हा खूप शांततेची गरज होती आणि त्याच्यात जून दोन हजार वीसमध्ये मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. घरातच माझी मुलगी शूट करायची. कोणीतरी एक अशीच व्यक्ती, मुलगा जो माझ्या संपर्कात होता, ज्याला फक्त कॉम्प्युटरचं नॉलेज होतं, पण तोही गोंदवलेकर महाराजांना खूप मानणारा होता. त्याच्या अंगावरती मी जबाबदारी ढकलली आणि सांगितलं की तूच ह्याचं एडिटिंग वगैरे कर. माझी मैत्रीण ते माझे झालेले रेकॉर्डिंग्स ऐकायची, त्याच्यातल्या काही चुका असेल काढायची, मग आम्ही री रेकॉर्ड करायचो. असं करत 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 चॅनल आमचं सुरू झालं आणि आज जवळजवळ साडेतीन वर्ष झाली, अजूनही अथकपणे आम्ही वेगवेगळे मेडिटेशनचे व्हिडिओज त्याच्यावर टाकतो. मनाचे श्लोकांची मालिका आम्ही त्याच्यामध्ये सुरू केलेली आहे. असे अनेक अनेक वेगवेगळे भाग आणि माणसाचं मन, त्याचे विचार आणि त्याच्यावर त्याने कसं काम केलं पाहिजे, त्याचं भावनिक आरोग्य त्याने कसं सांभाळलं पाहिजे, हे सगळं करत आमचा प्रवास चालू आहे. आणि आता फक्त हिलिंग आणि मेडिटेशन सेंटर चालवणारं ही जी काही सुरुवात झाली होती ते आता आमचे एक स्वानंदी म्हणून स्वतःचं फूड आउटलेट आहे. त्याच्यानंतर स्वास्थ्यम म्हणून योगासनं आणि मेडिटेशन ह्यांना एकत्र करणारा आणि विविध रोगांवर मेडिटेशनवरती मधून काम करणारा एक उपक्रम आहे, तो आहे स्वास्थ्यम. त्याच्यानंतर तुम्हाला आतून सुंदर वाटायला पाहिजे, मग तो पुरुष असो, स्त्री असो, कुटुंबातली कुठलीही व्यक्ती असो, ते सांगणारा मेडिटेटिव्ह ब्युटी म्हणून सतेजा नावाचा एक उपक्रम आहे. त्याच्यानंतर आम्ही जे व्यावसायिक आहेत की ज्यांना पुढे जायचं आहे हिलिंग आणि मेडिटेशनच्या साथीने, मदतीने, त्यांच्याकरता संयुक्ता नावाचा उपक्रम आहे. कारण आम्ही मेडिटेशन आणि हिलिंगमधनं त्यांना पावलोपावली जिथे गरज असेल तिथे मदत करतो. आणि आत्ताच्या नवीन पिढीकरता आपण काय करू शकतो असा विचार करत असताना स्वयंपूर्ण म्हणून एक उपक्रम जो केवळ मुलांच्या डेव्हलपमेंटकरता, त्यांच्या मानसिक ताकदीकरता, त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती फोकस आहे, ते सुरू झाले. सो नुसतं हिलिंग सेंटरमधनं जी काही दोन हजार चौदा साली सुरुवात झाली होती ते करता करता आज दोन हजार चोवीसमध्ये ह्या पाच उपक्रम आमचे झालेले आहेत. आणि आता आम्ही दहाव्या वर्षामध्ये, म्हणजे दहा वर्ष पूर्ण करून अकराव्या वर्षात पदार्पण करणार आहोत. हे सगळं घडवताना मला असं कायम जाणवत होतं की मी केवळ एक निमित्त मात्र आहे. ही सगळी जी काय आहे इच्छा, हे जे काय कार्य आहे ते महाराजांचं आहे. मला अशी योग्य व्यक्ती भेटणं सध्याच्या जगामध्ये खरं सांगायचं तर इतकी लांडी लबाडी, शो ऑफ, असं अनेक गोष्टी फसवणारी माणसं आजूबाजूला आपल्याला भेटतात. हां, मलाही या प्रवासात फसवणारी भेटली नाही तसं नाही, पण त्यांच्यापासून होणाऱ्या नुकसानीपासून मला बरेच वेळा वाचवलं गेलं. आणि अशी जीव तोडून काम करणारी माणसं मला भेटली की काय सांगू. एक एक रत्नांचा उल्लेख करायचा तर खरंच वेळ अपुरा पडेल, इतकी सुंदर माणसं. आणि ती सगळी माणसं एका विचाराने, एका श्रद्धेने आणि एका ध्येयाने काम करत होती, म्हणूनच आणि म्हणूनच केवळ आज एवढा सगळा निर्मल वसावाचा पसारा वाढलेला आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय मी महाराजांच्या चरणीच अर्पण करते. त्यामुळे हे सगळं घडलंच नसतं. आणि निर्मल विसावामधली जी निर्मळता आहे, निखळता आहे, जी एक ट्रान्सफरन्सी आहे, ती मेंटेन ठेवणं मला शक्य झालं नसतं, किंवा हे कार्य एवढ्या दहा हाताने करणं सुद्धा मला शक्य झालं नसतं.
त्यामुळे या दशपूर्तीच्या क्षणाला महाराजांचा उल्लेख करायचा नाही, त्यांच्यावरती एपिसोड करायचा नाही, ही कल्पना मला सहन झाली नाही. म्हणून आज तागायत अनेक वेळा कधीतरी थोडाफार, कधीतरी अप्रत्यक्षरित्या मी त्यांचा उल्लेख केलाय, पण आज मी ठरवलं की नाही, आज त्यांच्याविषयी आपण सगळ्यांसमोर आपलं म्हणणं मांडायचं. त्यामुळे गोंदवलेकर महाराजांच्या ऊर्जेने चालणारी ही संस्था, त्यांच्या आशीर्वादाने चालणारी ही संस्था, ही जर तुम्हाला वाटलं या संस्थेत यावं, आपल्याही मनावर, आपल्याही विचारांवर काम करावं, आपल्या अनेक समस्यांच्या मधून जर मार्ग काढायचा असेल तर बिनदक्कत या. इथे महाराजांच्या एनर्जीच्या वास्तवात असलेला प्रत्येक माणूस तुम्हाला मिळेल आणि मी खात्रीलायक सांगते की तुमची निराशा होणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम.